नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. सर्वोच्च न्यायालयाचा 2 दिवसापूर्वी आलेला एक निर्णय फार दूरगामी असा परिणाम करणारा आहे. त्याच्यामध्ये SC आणि ST या प्रवर्गामध्ये पुन्हा उपगट, म्हणजे आधी असं होतं की SC सगळा प्रवर्ग एक समजला जायचा, ST प्रवर्ग एक समजला जायचा. आता भानगड अशी झालेली आहे की आता त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे सरधोपटपणे आपल्याला असं वाक्य नेहमी ऐकायला मिळायचं, दलित शोषित समाज, सगळे दलित एकत्र, सगळे शोषित एकत्र, तसंच OBC other backward class सगळे एकत्र, आणि आपण ते गृहीत धरायचो. सगळ्यात पहिला जो संघर्ष समोर आला होता मराठा आरक्षणाच्या निमित्तानं, त्याच्यातले जे कुणबी आहेत त्यांना OBCतून आरक्षण मिळतं. आता नवीन सगळे मराठे म्हणतात आम्हाला कुणबी म्हणा आणि आम्हाला OBC टाका, आणि आधीचे OBC म्हणतात की हे आमच्यात नको. आता लक्षात घ्या, वादाचा मुद्दा सुरू कुठून होत होतो. हे जे सरधोपटपणे आपल्या डोळ्यासमोर आतापर्यंत डोळ्यात धूळ फेकल्या जात होती की सगळे एकत्र आहेत, सगळेच्या सगळे OBC other backward class, नेहमी उल्लेख OBC असा एकत्र येतो, त्याच्यामधल्या पुन्हा बाकीच्या जाती वेगवेगळ्या काढून दिल्या दाखवल्या जात नाहीत. आपल्याला हा जो सांगितल्या गेलेला गोष्ट होती की जी सगळ्या जाती व्यवस्थेमध्ये उच्चवर्णीयांनी 3.5% ब्राह्मणांनी बाकी सगळ्यांना उपेक्षित ठेवलं, मराठे सगळे एकत्र, पण त्याच्यामध्ये आता कुणबी वेगळे, आकरमाशी वेगळे, अजून वेगळे, उच्च कुलीन वेगळे, देशमुख वगैरे, हे सगळे जे मतभेद होते ते चर्चा करत असताना सोयीप्रमाणे झाकून ठेवले जायचे. म्हणजे कुठल्याही जातीचा सरधोपटपणे एकत्रीकरण करायचं त्याचं, आणि सगळ्यांना एकतर OBC म्हणून सगळ्यांना मोकळं व्हायचं चर्चा करत असताना, SC म्हणून मोकळं व्हायचं, ST म्हणून मोकळं व्हायचं. आता सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा हे बायफर्केशन सांगितले, त्याच्यातलं कोटा अंतर्गत कोटा, म्हणजे कोटा देऊन प्रश्न सुटलेला नाहीये. सगळ्या दलितांना आरक्षण पाहिजे असं म्हणल्याच्या नंतर त्या दलितांमधले पूर्वाश्रमीचे महार, Maharashtra पुरतं बोलतो मी, आताचे नवबौद्ध यांनी त्याच्यातला जास्त वाटा खाल्ला आणि बाकीच्यांना दिला नाही, अशी तक्रार बाकीच्यांची आहे. आता सर्वोच्च न्यायालयातल्या ह्या निकालानं जे विदारक सत्य समोर आलेले ते की आमच्याकडे जी जातीची उतरंड होती त्याच्यामध्ये सगळ्यात वरती कोण आहे, सगळ्यात खाली कोण आहे, त्याचे फायदे कोणाला मिळतात हे सगळं आपण म्हणत असताना जे वरचे आहेत त्यांच्यावर टीका करत असताना खालचे सगळे एकत्र आहेत असा भ्रम पसरवला जात होता. आता प्रत्यक्षामध्ये जे खालचे आहेत त्यांच्या आपसामध्ये जे वाद झालेले आहेत की बाबा दलितांमध्ये जास्त वाटा सगळ्या नवबौद्धांना जातो, त्या तुलनेमध्ये इतर जे दलित आहेत त्यांना तो वाटा जात नाही. किंवा अजून एक मुद्दा आम्ही जेव्हा उपस्थित केला होता तेव्हा फार मोठ्या प्रमाणामध्ये खाली कॉमेंट आलेल्या होत्या.
बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्माचा स्वीकार केला, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त करून त्यांच्याच सजातीय असलेले पूर्वाश्रमीचे महार होते बहुसंख्येनं. त्या तुलनेमध्ये इतर दलित जातींनी हिंदू धर्म सोडला नाही. ते तुलनेने त्यांच्या म्हणजे त्याच्यामध्ये जो काय फरक केला आहे, तर मी Maharashtra पुरतं बोलतोय, निळे दलित आणि भगवे दलित. निळे दलित म्हणजे ते पूर्वाश्रमीचे महार की ज्यांनी बाबासाहेबांच्या सोबत बुद्ध धर्म स्वीकारला आणि ते नवबौद्ध झाले, पण ते आहेत दलितच. आणि बाकीचे जे दलित ते की जे हिंदूमधलेच होते, हिंदूमध्येच राहिले, त्यांनी काही बौद्ध धर्म स्वीकारला नाही, पण फायदे घेत असताना मात्र ते त्यांना बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणाचा कसा फायदा होतो असं ही टीका प्रत्यक्षामध्ये बाबासाहेबांचे सजातीय अनुयायी करत होते. सर्वोच्च न्यायालयात पितळ काय उघडं पडलं? आत्ता अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी झाली. अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं ज्या मिरवणुका त्या निघाल्या त्याच्यामध्ये बाबासाहेबांचे अनुयायी का नव्हते? त्या मिरवणुकांमध्ये आवर्जून पिवळा झेंडा का फडकवला जातो, निळा झेंडा का नाही फडकवला जात? कारण की निळा झेंडा म्हणजे फक्त नवबौद्धांचा म्हणजे पूर्वाश्रमींच्या महारांचा आणि पिवळा झेंडा म्हणजे मातंगांचा. आता हा जो भेद आहे हा कोणी केला? उच्चवर्णीय ब्राह्मणांना शिव्या देत असताना हा भेद ब्राह्मणांनी केला असं तुम्ही म्हणत होते. कुठला? उच्चवर्णीय आणि दलित. तर त्याच्यातला दलित हा शब्द एकत्र होता किंवा ओबीसी हा शब्द एकत्र होता. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका करून कोटा अंतर्गत कोटा मागायची वेळ का आली? सरकारमध्ये उच्च पदस्थ जागा जेव्हा घ्यायच्या आहेत किंवा मंत्रीपद सगळं करायचे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त फायदे पूर्वाश्रमीचे महार म्हणजे नवबौद्धांना होतो आणि बाकीच्यांना होत नाही, ही तक्रार कोणाची आहे? वंचित बहुजन आघाडीची 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेसची मी तुम्हाला सांगतो त्यांच्यामधला मतभेद. लक्ष्मण माने भटक्या विमुक्तांचे जे नेते आहेत त्यांनी त्यांच्याबरोबर युती केली आणि त्यांचं त्यांच्याशी वाजलं कशामुळं? तर वंचित बहुजन आघाडीने तेव्हा 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या जागा लढवायच्या आहेत त्याच्यामध्ये ज्या जागा भटक्यांना दिलेल्या आहेत म्हणजे STंना, त्या जागी उमेदवार कोण असावेत हे बाबा प्रकाश आंबेडकरांनी ठरवलं, बाळासाहेब आंबेडकरांनी. ते ठरवणारे कोण, मी ठरवेल कोण आहे ते, असं लक्ष्मण माने म्हणतायत. हा वाद बघा कोणामधला चालू आहे. मी वंचित बहुजन आघाडीतला वाद तुमच्या समोर सांगतोय. तेव्हा हा मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर मला वैयक्तिक पातळीवरती ट्रोल केला गेलं. तुम्हाला त्याच्यामध्ये काय करायचे, तुमचा काय संबंध असं म्हणणारे. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये हा जो खटला चालला तो काय कुठल्या ब्राह्मणांनी दाखल केलेला नव्हता. हा खटला कुठल्या दुसऱ्या उच्चवर्णीयांनी दाखल केला होता, कुठल्या मारवाड्यांनी दाखल केलेला नव्हता किंवा आता ओपन असलेल्या कुठल्या मराठ्यांनी दाखल केलेला नव्हता.
हे जे सगळं जाती जातीमध्ये विद्वेष पसरवण्याचं काम जे चालू आहे हे अगदी तळागाळापासून चालू आहे. प्रत्येक जात दुसऱ्याला आपल्यापेक्षा तू कशी खालची दाखवण्याचा प्रयत्न करतं. आणि हे दलित म्हणून घेणाऱ्या जातीमध्ये सुद्धा आहे. जेव्हा वारंवार मनुस्मृती, मनुवादी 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 म्हणून ढोल बडवल्या गेले आणि 3.5% ब्राह्मणांना याच्यावरती टीका केल्या गेली, याचं कोणी उत्तर देत नाही. ज्या कोणाला फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra असं म्हणायचं होतं त्या सगळ्यांनी याचं उत्तर द्यावं. फुल्यांचे वारस किंवा शाहू महाराजांचे वारस यांनी आंबेडकरांच्या वारसाप्रमाणे हिंदू धर्माचा त्याग करून वेगळा असा बौद्ध धर्म का स्वीकारला नाही? इतकंच नाही, जेव्हा शिवधर्माची स्थापना झाली त्या शिवधर्माच्या ह्याच्यामधले एक कलम असा आहे की ब्राह्मणांना त्यात प्रवेश नाही. म्हणजे जगातला हा एकच धर्म असा आहे की जो कोण नको ते सांगतो, कोणी यावं ते सांगायचं, सगळ्यांसाठी खुला असण्याची आजपर्यंत आज तागायत कुठल्याही धर्मामध्ये कोण नको असं सांगितलेलं नव्हतं. शिवधर्मामध्ये त्यांच्या बुद्धीचा, त्यांच्या विचारांचा आकस इतका होता की याच्यामध्ये ब्राह्मणांना प्रवेश नाही असं सांगितलेलं होतं. त्या शिवधर्मामध्ये सगळे मराठे Maharashtra त असलेले त्यांनी तरी प्रवेश केला का, मला याचं उत्तर द्यावं. किंवा आता सध्या शिवधर्माची व्याख्या तरी ऐकू येते का? म्हणजे आपल्याला आतापर्यंत बौद्धिक भ्रम काय पसरवलेला होता की हे ब्राह्मणांनी केलं, त्यांचा विषय मिटला. आता जो सगळा बहुजन समाज शिल्लक आहे, ब्राह्मण सोडून सगळेच बहुजन अशी व्याख्या आहे, कारण की आता त्या बहुजनांमध्ये, त्याच्यात दलितांमध्ये SC ST मध्ये बायफर्केशन करायला पाहिजे, सब कोटा करायला पाहिजे, ही मागणी कोणाची आहे? आणि ही मागणी सर्वोच्च न्यायालयापर्यंत नेण्या इतकी वेळ का आली? म्हणजे प्रत्येक ठिकाणी कोणी ना कोणीतरी अशी एक जात जमात निघते की जी व्यवस्थेचे फायदे घेते आणि बाकीच्यांना दूर लोटते, त्याच्यामुळे ह्या विकृती तयार होतात. ही जी मांडणी वैचारिक पातळीवरती आधीपासून आपल्याकडचे तटस्थ असलेले विद्वान सांगत होते, तेव्हा तुम्ही शिव्या घातल्या, कारण की हे स्वतः यांचे काही फायदे मिळाले नाहीत म्हणून हे सांगत होते. आगरकर सारख्याने जेव्हा आवर्जून सामाजिक अभिसरणाच्या संदर्भामध्ये, सामाजिक जागृतीच्या संदर्भामध्ये जे मुद्दे उपस्थित केले ते बाजूला ठेवले, कारण की आगरकर ब्राह्मण आहेत. लोकहितवादींनी जेव्हा फुल्यांच्या आधी मुद्दे उपस्थित केले तेव्हा ते बाजूला ठेवले, कारण ते ब्राह्मण आहेत. गोखल्यांना बाजूला ठेवलं, रानडेंना बाजूला ठेवलं, सावरकरांना बाजूला ठेवलं जातीमुळे. आता महर्षी विठ्ठल रामजी शिंदेंनी जातीभेदाच्या संदर्भात जे काम केलं ते बाजूला ठेवलं, का तर ते उच्चवर्णीय आहेत. आणि जे स्वतःला दलितांचे म्हणून घेणारे नेते होते सगळे, आम्ही त्यांचे सगळे कसे त्यांचं काय प्रतिनिधित्व करतो म्हणणारे, आता सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयामुळे प्रत्यक्ष दलित जाती ज्या आहेत, उपेक्षित जाती ज्या आहेत, भटके विमुक्त आहेत, ह्या सगळ्यांमध्ये प्रत्येक जातीचा दुसऱ्या जातीवरती अविश्वास आहे. आणि हे सगळं फक्त सरकारी नोकऱ्या आणि सरकारी प्रमोशनच्या संदर्भात चालू आहे. कोटा द्यायचा, तो कोटा पुरेसा होत नाही म्हणून सब कोटा द्यायचा, उद्या सब कोटामध्ये पुन्हा अजून सब कोटा काढतील.
म्हणजे ही मूळ काय आहे, याच्या मागचं कॅन्सरची गाठ कुठे आहे की तुम्ही पूर्णपणे जाती आधारित ही सगळी व्यवस्था उभी केली त्याच्यावरती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यासाठी एम्पॉवरमेंट त्या जातीला पुढं आणण्यासाठी जे काय करायला पाहिजे ते प्रयत्न तोटके ठरले इतकंच नाही तर त्याच्यामुळे मतभेद तयार झाले असं म्हणायची पाळी आता सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या निकालाने येते आहे. हे मी सांगत नाहीये, ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा शांतपणे अभ्यास केल्याच्या नंतर लक्षात असं येतं आहे, परिशीलन केल्याच्या नंतर की समाधान नाहीये. कारण की त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आम्ही जे सांगत होतो की एकूण 60-70 कोटी नोकऱ्या रोजगारापैकी फक्त 3 कोटी हे सरकार याच्यावरती मारामाऱ्या चालू आहेत. बाकीचे सगळे बहुतांश लोक हे खाजगी याच्यामध्ये जे काय काम करत आहेत त्याच्यामध्ये कुठेही जात हा मुद्दा महत्त्वाचा ठरत नाही. दखल घेतल्या जात असेल, अपवाद असतील ती गोष्ट वेगळी, जात हा मुद्दा महत्त्वाचा ठरत नाही. नेमकं उलट सरकारी पातळीवरती हे सगळ्या विकृती उफाळून वरती येतात. आणि जेव्हा आता सरकारमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी किती ओबीसी आहेत, किती दलित आहेत असं जेव्हा विरोधी पक्षनेते राहुल गांधी भर संसदेमध्ये विचारतात, त्यांना हे उत्तर देता येत नाही की तुमच्या पक्षाच्या कार्यकारिणीत किती दलित आहेत, तुमच्या पक्षात, तुमच्या राजीव गांधी फाउंडेशनमध्ये किती दलित आहेत. तुम्ही जेव्हा अशा पद्धतीने त्या ह्याच्यावरती प्रश्न जेव्हा उपस्थित करता तेव्हा तुम्हाला हे उत्तर देता येत नाही की तुम्ही तुमच्याकडे त्याची प्रत्यक्ष किती अंमलबजावणी केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या निकालाने तथाकथित सगळे शोषित एक, सगळे दलित एक, सगळा बहुजन समाज एक, सगळे ओबीसी एक असा जो भ्रम वाद करण्यासाठी आणि उच्चवर्णीयांना विरोध करण्यासाठी म्हणून तयार केला गेला होता, त्याचं पितळ त्यांनी स्वतःच उघडं पाडलेलं आहे. या निकालातून शहाणपण घेऊन बाकीच्या जाती जर आपसामधले भेद मिटवून एकत्र येत असतील तरच देशाचा विकास होण्याची शक्यता आहे, अन्यथा या भांडणातून काहीही निष्पन्न होणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.